सिन्नर नगरपालिका पंचवार्षिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट अर्थात मंत्री माणिकराव कोकाटे गटाने नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विठ्ठल उगले यांनी वैयक्तिक भेटीगाठींवर भर देत प्रभागातील प्रचार यंत्रणा मजबूतीने सुरू ठेवली आहे. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये सायंकाळी प्रचार यंत्रणा राबवण्यात आली. यावेळी विठ्ठल उगले यांच्या साथीला माजी जिल्हा परिषद सदस्य सीमंतिनी कोकाटे यांचाही समावेश होता. पूर्वाश्रमीचे नगराध्यक्ष असताना विठ्ठल उगले यांचा या प्रभागातही चांगला दबदबा बघायला मिळत होता. सध्या सर्वच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रभागानुसार प्रचार यंत्रणेत सामील असल्याचे बघायला मिळत आहे. शंतनू कोरडेसह ऋषिकेश गावारे, S N news.
Sinnar नगरपालिकेची निवडणूक लागली त्या दिवसापासून आम्ही राजे आणि सर्व पॅनलच्या उमेदवारांसोबत प्रचारात सामील आहोत. अतिशय चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद या शहरात मतदारांनी दिलेला आहे. या शहराचं नेतृत्व करणारे तालुक्याचे आमदार व राज्याचे नामदार ॲडव्होकेट माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या कामावर या मतदारांचा प्रचंड विश्वास आहे. या दोन तीन वर्षात साहेबांच्या नेतृत्वाखाली उपनगरामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात कामं झालेली आहे. जिथे जिथे आम्ही जातो तिथं सर्व लोक पहिल्यांदा विचारतात, साहेबांचे उमेदवार आहेत का, आणि साहेबांचे उमेदवार असेल तर अजिबात काळजी करायचं कारण नाही. हा सगळा प्रतिसाद बघता शंभर टक्के कोकाटे साहेबांचे तीसच्या तीस उमेदवार नगरसेवक पदाचे आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विठ्ठलराजे भोसले हे प्रचंड मता विठ्ठलराजे उगले हे प्रचंड मताने विजयी झाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास आम्हा सर्व कार्यकर्त्यांना आहे. निश्चितच राजेंचं काम पण लोकांना माहिती आहे. राजेंनी या अगोदर या नगरपालिकेचं नगराध्यक्षपद भूषवलेलं आहे आणि राजेंच्या काळात सुद्धा आमदारांच्या साथीने अतिशय चांगली कामं झालेली आहे. त्यामुळे निश्चितच राजेंचा विजय व तीसच्या तीस नगरसेवकांच्या उमेदवारांचा विजय हा निश्चित आहे अशी शाश्वती आम्हाला झालेली आहे. आणि हा सगळा निकाल तीन तारखेला आपण सर्व गुलाल खेळून या निकालाचा आनंद व्यक्त करू.